आपण पाहू शकतो या सर्व पेशंटना अंबाजोगाईला नेण्यात येत आहे. ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आहे. आणि विशेष म्हणजे कौतुक करूया केजच्या उपजिल्हा रुग्णालयातील स्टाफ, ज्यांनी की आम्ही पाहतोय की खूप अतिशय तातडीचे उपचार या लोकांवर केलेले आहेत. गर्दी होती, लोकांना नियंत्रित करणं सोपं काम नव्हतं आणि तशात त्यांनी या सगळ्या तातडीचे उपचार करून या लोकांना पुढील उपचारासाठी आता अंबाजोगाईला पाठवण्यात आले. एक महिला या ठिकाणी या अपघातात त्यांचा मृत्यू झाल्याचं या ठिकाणी निश्चित झालेलं आहे.
पेशंट जास्त झाले म्हणून तिकडे पाठवायला.
नाही, इथल्या स्टाफने खूप छान
खूप चांगलं काम केलं. वरी जरा वरी.
तुम्ही मदत करा. थोडेसे गंभीर आहेत, त्यांना पुढील उपचारासाठी अंबाजोगाईला अनेक दिवसापासून रस्त्यावर असणारी वाहतूक आणि अव्यवस्था म्हणूया आपण, त्यामुळे असा काही प्रकार होऊ शकतो असं पूर्ण नागरिकांना मात्र त्याच्यावर उपाय काढला नाही आणि त्यामुळे कदाचित आजचा हा दिवस पाहावा लागला. भीषण अपघात घडलेला आहे. एका कंटेनरनं अनेकांना चिरडून त्यामध्ये एका महिलेचाही प्राण गेलेला आहे. मूळ चिंचोली येथील असलेल्या आणि सध्या टाकळी येथील वास्तव्याला असलेल्या मीना परवीन घोडके यांचा जागीच मृत्यू झाला आहे. खरं तर या अपघातामध्ये संपूर्ण केज शहरात एकदम दहशत माजलेली म्हणूया, कारण का हा टँकर कंटेनर इतक्या जोरानं आणि वेगानं पुढे जात होता की कोणाला काहीच कळलं नाही. अनेकांना या ठिकाणी जखमी झालेले आहेत, ज्यांना की केजच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचारासाठी आणलं गेलेलं होतं. मात्र यातील काही जे अधिकचे गंभीर होते त्यांना अंबाजोगाईच्या रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेलं आहे. एकूण आपण बघू शकता की केज शहरातील असंख्य नागरिक या घटनेनंतर या ठिकाणी रुग्णालयाकडे त्यांनी धाव घेतली होती आणि या ठिकाणी मोठी गर्दी झालेली आहे. घटना खूप गंभीर आहे. आपण बघू शकतो अनेक नातेवाईक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. कुणाला काय होतं हे कळत नव्हतं, कारण कंटेनर पुढे जात होता आणि मागून लोक ओरडत होते, मात्र तो थांबत नव्हता. कदाचित तो नशेत असावा अशी शक्यता आहे. मात्र पुढे गेल्यानंतर पुढेही अनेकांना जवळजवळ चंदन सावरगाव इथं म्हणा किंवा अलीकडच्या भागातील या कंटेनरना अनेकांना उडवलेला आहे, चिरडलेला आहे. मात्र त्याच्यानंतर या कंटेनरचा युसुफ वडगाव पोलिसांनी पाठलाग करून लोखंडी सावरगावच्या फाट्यावर त्या ठिकाणी हा कंटेनर पलटी झाल्याचं कळतंय. त्यानंतर पोलिसांनी त्या कंटेनरच्या ड्रायव्हरला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो त्यापूर्वीच पळून गेल्याचंही या ठिकाणी प्राथमिक सांगितलं जाते. मात्र या सगळ्या घटनेनं पुन्हा एकदा केज शहराच्या सुरक्षिततेचा प्रश्न एकदा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. कारण केज शहरात ट्रॅफिक जे आहे केज शहराची आपण बघतोय श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भवानी चौक या दरम्यानची ट्रॅफिक अतिशय मोठी असताना सुद्धा विशेष म्हणजे नव्यानं जो आमचा महामार्ग झालेला आहे तो अनियोजित झालेला आहे. कारण जी नाली होती ती मूळ नालीच्या जागी न घेता पुढे घेतल्यामुळं लोक रस्त्यावर जास्त राहू लागलेले आहेत, वाहनही रस्त्यावरच जास्त प्रमाणात राहू लागलेले आहेत. त्यामुळे आता लोकांचं जीवन अतिशय धोक्यात आलेलं आहे. यामध्ये केज नगरपंचायत आणि केज पोलीस स्टेशन आणि केज तालुका प्रशासन यांनी संयुक्त बैठक घेऊन ताबडतोब यावर उपाय काढणं गरजेचं आहे. कारण एक तर बायपास होणं खूप गरजेचं आहे आता केजसाठी, आणि आहे तो रस्ता जरी सध्या वापरायचा म्हटलं तरी गतिरोधक या रस्त्यावर असणं खूप गरजेचं आहे. तात्काळ केजवासियांनी आता कुठला नियमाचा हा भाग न बघता आता या ठिकाणी पूर्ण गतिरोधक बसून घेणं गरजेचं आहे. ते नियमात बसतील न बसतील, कारण आज जर आमचे प्राण जात असतील एवढ्या मोठ्या प्रमाणात तर ते गतिरोधक आम्हाला पुढे येत्या 8 दिवसामध्ये मुख्य प्रमुख ठिकाणी जिथं जिथं आवश्यकता आहे त्या ठिकाणी बसवावे लागतील. यासाठी प्रशासनाने या ठिकाणी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आज आपण बघितलं की या उपजिल्हा रुग्णालयामध्ये ज्या लोकांना या ठिकाणी तातडीने आणण्यात आलं होतं, मात्र उपजिल्हा रुग्णालयातही काही त्रुटी आहेत त्या सुद्धा दूर झाल्या पाहिजेत. या ठिकाणी आल्यानंतर अशी मोठी घटना घडल्यानंतर तात्काळ जी इमर्जन्सी उपचारासाठी आवश्यक साहित्य असतं ते या ठिकाणी असल्याचं दिसलं नाही. पळापळ झाली होती, हे आणा ते आणा. याचा अर्थ असा आहे की अशा मोठ्या घटनेला हे रुग्णालय सामोरं जायला तयार नाहीये. हा, हे खरं आहे की आल्यानंतर जे स्टाफ उपलब्ध होता त्यांनी प्रामाणिकपणे खूप चांगला उपचार केलेले आहेत, तातडीनं अतिशय धावपळीनं उपचार केले, त्याच्या शंका नाही. मात्र अशी अप्रिय घटना घडल्यानंतर, मोठी घटना घडल्यानंतर जी इथं व्यवस्था पाहिजे केजसारख्या तालुक्याच्या ठिकाणी ती इथं नाही, हे मात्र प्राथमिकदृष्ट्या इथं आपल्याला दिसलंय. कारण आल्यानंतर फक्त ठीक आहे, नातेवाईक वगैरे गोंधळ थोडा आपापल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी केला होता, मात्र त्यात या ठिकाणची रुग्णालयाची अवस्था सुद्धा, रेफरचं प्रमाण एरवी बी खूप मोठं आहे, ते बी कमी करणं गरजेचं आहे. जवळजवळ 70%च्या अधिक पेशंट अंबाजोगाईला रेफर केले जातात, हेही थोडं कुठेतरी थांबवलं पाहिजे. अनेक मोठमोठ्या मशीन या ठिकाणी आता मिळालेल्या आहेत, त्या केवळ आम्ही ऐकतोय की उद्घाटनाअभावी किंवा काही त्याला ऑपरेटर नसल्यामुळे त्या बंद आहेत, हेही आहे. या सगळ्या गोष्टींची आता केजवासियांनी खरं तर मी म्हणेन आता आमच्या लोकांचं PM होण्याच्या ऐवजी किंवा शवविच्छेदन करायच्या ऐवजी आता या दवाखान्याचंही शवविच्छेदन आम्हाला नक्कीच करावं लागेल.
सर, या अपघातामध्ये एकूण किती जखमी आहेत आतापर्यंत?
या अपघातामध्ये जखमीची संख्या आपल्याला अचूक नाही सांगता येणार, पण किमान 15 पेक्षा अधिक लोक जखमी आहेत. आणि तसं तर असं सांगितलं जातं की नेकनूरहून हा कंटेनर अनेकांना म्हणजे चिरडत आलेला आहे, कुणाला धक्का देत, कुणाला नेमकं आता किती लागले कुणाला हे काही सांगता येणार नाही. मात्र केज शहरातील आताच आपल्याला सांगितलं चिंचोली इथल्या मूळ रहिवासी असलेल्या आणि टाकळीच्या सध्या वास्तव्यास असलेल्या मीना परवीन घोडके यांचा मात्र मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना केजला आपल्या घडलेली आहे. बाकी लोक जे आहेत ते काही 2-4 लोक थोडे गंभीर आहेत, ते बरे होतील अशी आपल्याला नक्की अपेक्षा आहे. मात्र काही लोकांना जे किरकोळ जखमा झालेल्या आहेत त्यांनाही उपजिल्हा रुग्णालयात या ठिकाणी उपचार त्यांच्यावर सुरू आहे.